नमस्कार, मी साईनाथ गावकर. रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. खरं तर अपक्ष उमेदवार असलेले शकील सावंत हे प्रस्थापितांच्या विरोधात शड्डू ठोकून या मतदारसंघामध्ये उभे राहिलेत. नवीन चेहरा हा इथल्या जनतेला अपेक्षित होता आणि तोच चेहरा बनू पाहण्याचं स्वप्न उराशी बाळगून शकील सावंत निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. मी आहे रत्नागिरीतल्या प्रसिद्ध हॉटेल असलेला सावंत पॅलेसमध्ये, ज्याचे मालक आहेत अर्थात उद्योजक आणि अपक्ष उमेदवार शकील सावंत माझ्या सोबतीने आहेत. सावंत साहेब, खरं तर या चर्चेमध्ये मी स्वागत करतो आपलं. आत्ताच्या घडीला रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघामध्ये आम्ही फिरत असताना, फेरफटका मारत असताना प्रामुख्यानं तुमच्या माईकचा आवाज मात्र खणखणून येतोय. काय नेमकं गमत?
बघा, कोकणाची तर सुधारणा झाली नाही, म्हणून मी माईकवर एवढा खणखणीत बोलतोय की आपण सर्वांना मिळून एक कोकणाचा चांगला विकास करूया. येत्या पंच्याहत्तर वर्षामध्ये तुम्ही बघा की त्यानं काय काम केलेलं आहे. आज तुम्ही शिवसेना म्हणतात की आम्ही आमचा बालेकिल्ला, ह्या बालेकिल्ल्यासाठी आणि बालेकिल्ल्याच्या मुलांसाठी काय केलं आहे आजपर्यंत? आणि येऊन सांगतात की आम्हाला कोकणात प्रचार करायची गरज नाही आहे, <clears throat> एवढं त्यांचं कॉन्फिडन्स आहे. म्हणून यावेळी कोकणाची जनता चांगला धडा शिकवणार आणि शकील सावंतला निवडून हंड्रेड पर्सेंट देणार. आज एवढा कोकणामध्ये पाऊस पडतो, मग पाण्याची टंचाई का? का नाही गावगाव पाणी पोचलं? का नाही तुम्ही धरण बनवले? आजपर्यंत रत्नागिरी sindhudurgमध्ये मला एक विद्यापीठ दाखवा, सरकारी हॉस्पिटल बघा तुम्ही. आज सक-, सरकारी हॉस्पिटलची परिस्थिती काय आहे तुम्ही बघा. एक गरीब माणूस कुठं जाणार प्रायव्हेटला, कुठनं पैसे आणणार? आज पालक आई बाबा दहा लाख रुपये एक मुलावर संपवून दहा हजाराची नोकरी नाही भेटत आहे. ही परिस्थिती आहे. रस्त्याची परिस्थिती गंभीर आहे. जेवढे पण बस स्टेशन्स आहेत ते एवढे खराब झालेले आहेत की त्याच्यावर काही मेंटेनन्स पण नाही आणि ते नवीन पण नाही बनवत आहेत. आणि मी आज डोर टू डोर जातो आहे, म्हणजे बांदापासून मी चिपळूण पण गेलो, बांदा गेलो आहे, sawantwadi गेलो आहे, vengurla गेलो आहे, kudal गेलो आहे, malvan, देवगड आणि आजूबाजूचे जेवढे पण खारेपाटण जेवढे पण कवर करू शकतो मी तेवढे कवर केले. ह्यांना कधी विकास केलेला नाही आहे. आणि आता बोलतात की आम्हाला विकासावर तुम्ही मतं द्या. माझ्या अंदाजानं चुकीचं आहे आता बोलणं. आता तुम्ही इतक्या वर्षात तुम्ही विकास नाही केला तर ह्याच्या पुढे तुम्ही काय कराल? त्यांची मतं घेऊन मग ह्या डालीवरनं त्या डालीवरनं त्या डालीवरनं ह्या डालीवर. ना विनायक राऊतनं विकास केलाय ना नारायण राणेनं केलाय.
म्हणून आता त्यांना रिटायरमेंट घ्यायचं आणि घरात बसायचं.
खरं तर शकीलजी, आपण थेट बोलताय, थेट मुद्दे मांडताय आणि जे मुद्दे मांडताय ते कोकणाच्या विकासाचे मुद्दे मांडताय. आपण प्रचार करताय, डोर टू डोर पोचताय, लोकांमध्ये जाताय, कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतोय हो?
पहिलं मी सांगू शकतो, मी जातीवादवर मतं मागत नाही आहे, मी विकासाच्या नावावर मतं मागतोय. आणि आम्हाला सर्वांना कोकणी भाऊंना, महिलांना, बहिणींना की आपल्याला एक प्लॅटफॉर्मवर यायचं आहे आणि कोकणाचा विकास करायचा आहे. जे काय आपल्याला भेटलं नाही आहे इतक्या वर्षामध्ये ते आपण एक प्रॉपर चॅनलनं जायचं आणि विकास चार जून नंतर आपला विकास चालू करायचा. कारण की मला दिसतंय पिक्चर अशी की हे निवडून अगर आले तरी हे विकास करणार नाही. म्हणून ह्यावेळी मत फुकट घालवू नका, जास्तीत जास्त बाहेर पडा आणि शकील सावंतच्या माईकवर नऊ नंबर बटनवर दाबा आणि निवडून काढा. आणि आपण सर्वांना, मी नाही सांगत आहे मी एकटा करू शकतो, आपण सर्वांना चांगला विकास करायचा. जेवढे बेसिक नीड्स आहेत आजपर्यंत सरकारनं बेसिक नीड्स पण दिली नाही आहेत कोकणाला. एक कोकणाला कॉर्नर पीस करून ठेवला आहे. बेसिक नीड्स लोकांची अपेक्षा जास्त नाही आहे. त्यांना चांगलं शिक्षण पाहिजे, पाणी पाहिजे, इलेक्ट्रिसिटी पाहिजे, चांगले रस्ते पाहिजे, विद्यापीठ पाहिजेत, हॉस्पिटल्स पाहिजेत. एवढे बेसिक नीड्स पण तुम्ही आजपर्यंत दिले नाही त्यांना. मग तुम्ही काय बेसवर येऊन इथं मतं मागता? आणि ह्याच्या पुढे पण तुम्ही काय करू नाही शकत. म्हणून ह्यावेळी लक्षात ठेवा, बदलाव पाहिजे. मत बदला तर कोकण बदलेल. आणि लोकांचे आता पडदे डोळ्यावरचे उघडले आहेत. पाच वर्षाच्या आधीचं राजकारण वेगळं होतं, आता सोशल मीडिया घर घर पोचलंय आणि घर घर सोशल मीडियानं दाखवलंय की कोण चांगला आणि कोण खराब.
खरं तर शकीलजी, एकूणच तुम्ही या रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक रिंगणामध्ये अपक्ष उतरलात. कोकण प्रादेशिक पक्ष आणि इतर सामाजिक संघटनांचं देखील आपल्याला सहकार्य आहे, पाठिंबा आहे. मला खरं तर ना वेगळाच प्रश्न तुम्हाला या मुलाखतीच्या निमित्तानं विचारायचा आहे. आता आपण जिथं बसलोय हे रत्नागिरीतलं सावंत पॅलेस हॉटेल आहे, ज्या हॉटेलकडे या मार्गावरनं जाणाऱ्या प्रत्येकाच्या नजरा वळतात. मला तुम्हाला असं विचारायचं आहे, एवढं मोठं भव्य दिव्य हॉटेल रत्नागिरीतच उभं करावं असं तुम्हाला का वाटलं? आणि आताच्या घडीला या हॉटेलमध्ये किती तरुण काम करतायत, किती तरुणी काम करतायत, कितीचा स्टाफ आहे, तो सुद्धा या निमित्तानं जाणून घ्यायचा.
मग हे माझं एक मोठं स्वप्न होतं. मी ह्या मातीतनं बनून आलोय, मी इथं बॉर्न झालोय, माझं बर्थ प्लेस रत्नागिरी आहे, माझं शिक्षण रत्नागिरी आहे.
आणि माझ्या आजोबांचं हॉटेल होतं रेंटवर, त्याच्यात बारा रूमं होती, रेस्टॉरंट होतं, हॉटेलचं नाव होतं ग्रँड हॉटेल मच्छी बाजारजवळ, आणि ते भाड्याचं होतं. आणि मग साडेचार वर्षानंतर मालकानं सांगितलं खाली करायला, असतात लोक काय पिन मारणारे, मग ते एक महिन्यामध्ये नोटीस देऊन माझ्या आजोबांना ते खाली केल्यानी. आणि मग ती चर्चा चालायची, आमचे वडील चर्चा करायचे, आमचं पण हॉटेल होतं. ते म्हणलं माझ्याकडे ज्या दिवशी पैसे येतील मी त्या दिवशी असं रत्नागिरीत हॉटेल बनवणार की लोक बघत बसतील. आणि ते मी माझं स्वप्न पुरं केलं. आणि आज जे माझ्याकडे पंच्याहत्तर स्टाफ काम करतायत त्यातनं एकसष्ट पोरं रत्नागिरीतली आहेत, आणि ते पण नॉन एक्सपिरियन्स, मी त्यांना एक्सपिरियन्स त्यांना दिलं आणि आज ते मस्त काम करतायत. म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटची पोरं पण नाही आहेत, नॉर्मल पोरं दहावी बारावी शिकलेली पोरं आहेत. आणि मी त्यांना काम देऊन आज एवढं चांगलं काम करतायत ते की मला स्वतः आनंद आहे की की मी काहीतरी चांगलं या मुलांसाठी केलं. आणि येणाऱ्या मुलां येणाऱ्या फ्युचरच्या मुलांसाठी पण माझ्याकडं बरंच काय आहे करायला विकासाच्या माध्यम. जसं आपल्याकडं एवढं छत्रपती शिवाजी महाराजांचं किल्ला आहे, त्याला मेंटेनन्स आजपर्यंत सरकारनं केलं नाही, त्याला चांगला मेंटेन करून त्याच्यावर एक म्युझियम करून का नाही आपण एक छत्रपती च शिवाजी महाराजांचं एक हिस्ट्री दाखवायची, त्याच्यात एक मिनी थिएटर बनवायचं की किती परेड येतील. आणि ते एवढे परेड येऊन ते त्या ठेल्यावाल्यांचे धंदे होतील, रिक्षावाल्याचे धंदे होतील, दुकानवाल्याचे धंदे होतील. आज परिस्थिती एवढी आहे की इव्हन मी sindhudurgला होतो, एवढे चांगले क्रिस्टल बीच आहेत तिकडं पण आणि रत्नागिरीत पण आहेत. पण आज एक सरकारने एक वॉशरूम नाही बनवलं. म्हणजे एक फॅमिली अगर गेली, एक मुलगी सोळा वर्षाची मुलगी बोलली की मला वॉशरूमला जायचं आहे, तर ते ते आई वडील तिला कुठे घेऊन जातील? ही परिस्थिती करून ठेवली आहे कोकणाची. म्हणून ह्यावेळी चित्र तुम्हाला वेगळी दिसणार चार जूनला.
खरं तर आपला वचननामा जो आहे हा सुद्धा आमच्या समोर आला. त्या वचननाम्यामध्ये शकीलजी आपण उल्लेख केलाय की जो मुंबई गोवा महामार्ग आहे या महामार्गाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यावं आणि त्याचप्रमाणे कोकणामध्ये एक स्वतंत्र विद्यापीठ निर्माण व्हावं अशी मागणी देखील त्या वचननाम्यातनं आपण मांडलेली आहे. काय नेमकं यामागे धोरण?
बघा, <clears throat> येणाऱ्या मुलांना समजायला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज अठरा जातीच्या लोकांना घेऊन चालले, मग आम्हाला त्यांचं नाव विसरायचं नाही आहे. हा रस्ता आम्ही मरून आमची आमची पिढीन पिढी जाणार तरी ते नाव तर तिथंच राहणार, छत्रपती शिवाजी महाराजांचा मुंबई गोवा हायवे. तर मा माझं हे डिमांड होतं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मुंबई गोवा हायवेला ठेवायचं.
शकीलजी, खरं तर ना मला अजून एक या निमित्तानं तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही जे आता काही निवडणूक रिंगणामध्ये आहात, तुमचं एकूण प्रचार करताय, लोकांमध्ये जाताय, अगदी तुम्ही जे काय करताय ना कामं शकीलजी, या निवडणुकीच्या निमित्तानं मला किंवा नियमित आपल्याकडनं ते होतानाचं हे चित्र दिसतं, लोकांमध्ये पोचताय, एस टी विरुद्ध व्हॅनिटी व्हॅन असा कुठंतरी तुमचा हा प्रचार एकूणच रंगतानाचं चित्र पाहायला भेटतं. म्हणजे राजापूरच्या ते एस टी स्टँडवरती आपण महिलेला मदत करण्याचा विषय असेल, आज पेपरच्या हेडलाईन्स होत आहेत हो तुमच्या एकूणच या संपूर्ण समाजकार्याच्या, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, मी राजापूरला होतो आणि त्या जी ओल्ड बाई होती, आजी होती, त्या आजीबरोबर मी चर्चा करत होतो की तुमच्या गावात काय प्रॉब्लेम्स आहेत. आणि मग ती सांगायला लागली असे प्रॉब्लेम आहेत, आजपर्यंत नेता लोकांना काय केलं नाही, आमचे खाली ओढ घेऊन गेले. आणि तितक्यात ती एस टी आली, तर तिनं सांगितलं की माझे हे तीन पिशव्या उचलणार का आणि एस टीत टाकणार. मी उचलल्या आणि टाकल्या त्या एस टीमध्ये. म्हणजे काय एवढं मोठं काम नाही केलं, पण <clears throat> माझं काम होतं, मी तिच्या मुलासारखा होतो. माझ्या आईनं पण सांगितलं नसतं तर मी केलं असतं, माझ्या आजीनं पण सांगितलं असतं मी केलं असतं. आणि एस टीचा आणि माझं म्हणजे संबंध असे की आमचे वडील कंडक्टर होते रत्नागिरी डेपोला, तर आम्हाला माहिती आहे की परिस्थिती काय असते, कंडक्टरचा जॉब काय असतो आणि एस टीचा जॉब काय असतो तो. आम्ही त्या रस्त्यावर गेलेलो आहे आणि आम्ही ते सर्व बघितलेलं आहे. आम्हाला पण माहिती गरिबी काय असते. आणि आज मी जे घर घर जातोय आणि लोक म्हणतात की नाही बदलाव पाहिजे, लोक कंटाळले त्यांच्यापासून. म्हणजे तुम्ही खोटे आश्वासन देऊन कोकणातनं निघून जाता, म्हणजे थोडक्यात सांगतो, वेडा बनून तिकडे जाऊन मुंबईला जाऊन पेढा खाता तुम्ही. एवढी कोकणी माणसं वेडी नाही आहेत जेवढे तुम्ही समजता. ह्यावेळी कोकणी माणसं, कोकणाची लोक, कोकणाची जनता तुम्हाला दाखवेल की पेढा कुठं खायचा तो.
शकीलजी, खरं तर ना मी फिरून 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 पुन्हा सावंत पॅलेस हॉटेलकडेच येतोय. मला आणि Kokanshahiच्या जे दर्शक आपल्याला पाहतायत, मतदार आपल्याला पाहतायत, त्यांना सुद्धा असा एक प्रश्न पडलेला असावा असं मला वाटतंय. तो म्हणजे एवढा मोठा उद्योजक आहे, सगळं शांत आहे, चांगलं आहे, मस्त आहे, असं असताना सुद्धा राजकारणात उतरावं असं का वाटलं तुम्हाला?
बघा, मी आज <clears throat> एक वर्षापासून मी बघतोय की किती त्रास आहे आणि मी स्वतः हे हॉटेल उघडलं आहे, किती स्टाफला त्रास आहे. लोक येतात की नाही तुमचं हॉटेल तर चांगलं आहे, पण तुमच्या हॉटेलपर्यंत पोचायपर्यंत आमच्या चार टायर आहेत ना गाडीच्या, ते बरोबर चालणार नाही, एवढे तुमचे रस्ते खराब आहेत, इतकी परिस्थिती खराब आहे. आज विमानतळ इकडं एअरपोर्ट हा का नाही चालू झाला?
आज तुम्ही रत्नागिरी कोल्हापूर रस्ता पकडा या मुंबई गोवा हायवे पकडा, इतकी परिस्थिती खराब आहे रस्त्याची. काय येतील पर्यटक, कशाला त्रास देऊन येतील इथं? अहो आमच्याकडे एवढे चांगले बीच आहेत, म्हणजे आम्ही सांगतो बाजूचं स्टेट गोवा आहे ना, त्याला आपण पाठी काढू शकतो. इतक्या वर्षामध्ये तुम्हाला काय संधी भेटली नाही, केलं नाही तुम्ही काय आजपर्यंत, एक वॉशरूम नाही बनवू शकले तुम्ही, ह्याच्या पुढे काय करू नाही शकत. म्हणून <clears throat> लक्षात ठेवा ही गोष्ट की डोळ्यावरचे पडदे काढा ह्यावेळी आणि आपण विकासाच्या मागे जाऊया आणि शकील सावंतच्या पाठी तुम्ही सर्व उभे राहा. आपण सर्वांना मिळून विकास करायचा. आज रत्नागिरीमध्ये एवढं चांगलं हॉटेल मी बनवलं आहे, असं मला वाटतं की sindhudurgaला पण बनवायचं, असं मला वाटतं की रायगडला पण बनवायचं. आपल्या आपल्या कोकणी माणसानं बाहेर इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा तुम्ही आपल्या कोकणामध्ये इन्व्हेस्टमेंट करा आणि येणाऱ्या कोकणी माणसाचं फ्युचर चांगलं आहे. आपण हे रस्ते बनवले, एअरपोर्ट चालू केले तर बरेच पुऱ्या भारतातनं पर्यटक इथे येतील फिरायला. एक चांगला आपण पोर्ट बनवला, त्याच्यात टर्मिनल क्रूज बनवला, ते एक एक क्रूजवर तीनशे चार हजार लोक येतात आणि बाहेरच्या देशातनं लोक आल्यानंतर ते ॲटलिस्ट बाजारात फिरतील, ते काही ना काही ते खर्च करतील, म्हणजे सर्वांचे धंदे वाढतील, रिक्षावाल्याचे धंदे वाढतील, ठेल्यावाल्यांचे धंदे वाढतील, रेस्टॉरंटवाल्याचे धंदे वाढतील, हॉटेलवाल्याचे धंदे वाढतील. व्यवसाय असाच वाढतो आणि पैसा आहे तर सर्व आहे, पैसे नाही तर काही नाही आहे. आज मुलं शिकतायत, हॉटेल मॅनेजमेंट करतायत, पण त्यांना नोकऱ्या नाही आहेत. ही परिस्थिती आहे इथं. म्हणून जास्तीत जास्त आपल्याला इथं टुरिझम करायचं आहे. sindhudurg रत्नागिरी हा टुरिझम हब चांगला होईल. आजपर्यंत नेता खाली म्हणतात की ही इंडस्ट्री आली तर आम्हाला नको. ओके, तुम्हाला नको तर ठीक आहे, इंडस्ट्री नको तर at least tourist tourist spot तर करा. एवढे चांगले बीचेस आहेत आमच्याकडे, क्रिस्टल बीचेस आहेत. तर आपण टुरिझम हब वाढवला इथं तर आपण बरंच काय करू शकतो आणि गोव्याला पण पाठी काढू शकतो आपण.
खरं तर शकीलजी, आता शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत निवडणुकीच्या मतदानाला. सात मेला मतदान देखील होणार आहे.
प्रस्थापित जे पक्ष आहेत ना, या प्रस्थापित पक्षांकडनं स्टार प्रचारक जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात प्रचार सभेसाठी उतरवले जात आहेत. तुमच्याकडे मात्र पाहत असताना माझा स्टार प्रचारक म्हणजे सर्वसामान्य जनता आहे असं एकूणच तुमच्याशी नेहमी ऑफ कॅमेरा बोलतानाही समोर आमच्या आलेलं आहे. त्याबाबत नेमका काय विचार असतो मनात?
बघा, मी घरघर फिरतोय, <clears throat> माझ्याकडे कुठला स्टार प्रचार मोठा नाही आहे. मी स्वतः स्टार प्रचार झालोय आता आणि माझ्याबरोबर जी चार मुलं फिरतात ती <clears throat> माझ्याबरोबर माझं सोशल मीडिया जे news फिरवतोय आणि न्यूजपेपरच्या हिशोबाने मी जातोय. आणि माझ्याकडे एवढे पैसे खर्च करायला आहेत नाही कुठले स्टार प्रचार आणायला या कुठले स्टार आणायला. <clears throat> कोकणाची जनता समजून गेली आहे की आम्हाला स्टार प्रचार नाही पाहिजे, आम्हाला विकास पाहिजे. आणि ह्याच माईकवर बुलंद आवाज करणार कोकणाची जनता आणि नऊ नंबर बटन माईकवर निशाणीवर मारून कोकणाची जनता ह्यावेळी शकील सावंतला निवडून देणार.
खरं तर शकीलजी, तुमच्यावरती आता तुम्ही सांगताय सर्व काही राजकारण देखील मांडताय, परंतु शकील सावंत म्हणजे भारतीय जनता पार्टीचं पिल्लू अशा पद्धतीनं थेट आरोप देखील आपल्यावरती होत आहेत. काय उत्तर द्याल त्याला?
कारण की जे शिवसेना आहे ते असे विचार करतात की मी मुसलमानचे वोट खाणार, म्हणून मला बदनाम करायला त्यानं बी जे पीचा पिल्लू बोलला. ना मी बी जे पीचा पिल्लू आहे ना मी शिवसेनाचा पिल्लू आहे, मी कोकणच्या जनतेचा पिल्लू आहे आणि हे कोकणची जनताच या पिल्लूला निवडून देणार यावेळी.
खरं तर शकीलजी, तुमच्याशी नेहमी बोलताना एक गोष्ट प्रामुख्यानं माझ्या समोर येते, ती म्हणजे आपण एक उद्योजक तर आहातच, परंतु कोकणातील पर्यटन, मासेमारी, आंबा नारळ काजू या काही विषयांमधला एक दांडगा अभ्यास सुद्धा तुमचा आहे. एकूणच या संपूर्ण गोष्टींमध्ये काय बदलाव झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं आणि हा बदलाव करण्यासाठी तुम्ही निवडणूक रिंगणामध्ये उतरला आहात का, नेमकं काय?
बघा, आज परिस्थिती अशी आहे, आंब्या आंब्यावाल्यांना आंब्याचे दर बरोबर भेटत नाहीयेत. मच्छीमाराचा प्रॉब्लेम जेटी आहे. आज जेटीची एवढी परिस्थिती खराब आहे की रत्नागिरी मिरकरवाडा जेटीवर जाल तुम्ही, ती परिस्थिती बघा काय आहे. खाली घोषणा करतात पण त्याच्यावर अंमल काय करत नाही. तर माझा डोक्यामध्ये मिरकरवाडा जेटीसाठी रत्नागिरी की आपण एक चांगला वॉटरफ्रंट बनवायचा, तिथं अशी जेटी पाहिजे की बोट आल्यानंतर तिथं पार्किंग करणार, ती खाली करणार, त्याच्यानंतर ती तिकडनं जाऊन दुसऱ्या जेटीवर जाऊन पार्किंग करणार, त्याच्यानंतर आपल्याला ऑक्शन एक जागा करायची आणि त्याच्यानंतर एक रिटेल मार्केट तिथं उघडायचं आणि होलसेल मार्केट उघडायचं आहे. तसंच आंब्याचा व्यापार पण आम्ही एक होलसेल रत्नागिरी सेंटर करायचं.
आणि इकडनं लोक जे हो ब्रोकर्स आहेत ते येऊन इकडनं आंबा घेऊन जातील. आता राहिला काजू, काजूचे बिय आम्ही काढतो आणि वरचा जो ॲपल आहे तो फेकून टाकतो. आपण त्याचा फर्टिलायझर करू शकतो, फर्टिलायझर पण करू शकतो, त्याची तुम्ही वाईन पण बनवू शकता आणि ती एक्सपोर्ट करू शकता आणि हजारो करोडचा कारोबार होणार तो. मग का नाही होत आहे हे सर्व? का नाही इतके वर्षात झालं? हा एक क्वेश्चन मार्क आहे. म्हणून मी कोकणाच्या जनतेला विचारतोय की हे तुम्ही अशी लोक निवडून दिली, त्यांना कोकणाचा काही विकास नाही केला, त्यांना खाली आपली पॉवर बनवली सत्तेमध्ये राहायला.
शकील सावंतांना आपण ऐकतोय, पाहतोय, त्यांची ध्येय धोरणं नेमकी काय आहेत ती सुद्धा या निमित्तानं जाणून घेतोय. शकीलजी, काय आव्हान कराल आताच्या या मतदारांना, तरुणांना, नेमकं काय सांगाल?
मी खाली हात जोडून शकू शकतो की ह्यावेळी पाच वर्षामध्ये तुम्हाला ही एक संधी येते, यावेळी माईकवर एक बुलंद आवाज करा आणि निशाणी माईकवर नऊ नंबर बटनवर तुम्ही प्रेस करा आणि आपण सर्वांना मिळून कोकणाचा एक चांगला विषा विकास करूया. जय हिंद, जय कोकण.
एक शेवटचा प्रश्न आहे शकीलजी माझा. खरं तर कोकण प्रादेशिक पक्ष अर्थात ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांची ताकद देखील आपल्या पाठीशी मोठ्या प्रमाणामध्ये उभी आहे. एकूणच पेचकरांच्या ताकदीचा निश्चित काही फायदा होईल, काय सांगाल?
हंड्रेड पर्सेंट आज तो माणूस आपल्या खिशातनं पैसे संपवून आची टाकतो हायकोर्टामध्ये रस्त्यासाठी, मुंबई गोवा बस स्टेशनसाठी. आज कोण करतं ह्या ह्या लाईफमध्ये कोण नाही करत. आणि आम्ही जे कोकण प्रादेशिक पक्ष जे उघडलंय ते कोकणाच्या माणसासाठी उघडलंय. आम्हाला कुठली राजनीती नाही करायची आहे, की कोकणाचा विकास करायचा आहे म्हणून आम्ही कोकण प्रादेशिक पक्ष बनवला आहे. आणि आपण सर्वांना मिळून ह्या कोकण प्रादेशिक पक्षाला पंच्याहत्तर सीट आहेत, पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर कोकणाचे आपण आमदार निवडून काढून आपला सी एम बनवायचा. sindhudurg, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणा आणि पालघर.
खरं तर शकीलजी, या मुलाखतीचा शेवट मगाशीच मी करण्याचा प्रयत्न केला, पण ना काय झालंय, तुमच्याशी बोलत असताना ही मुलाखत संपू नये असं मलाही वाटतंय, kokanshahiच्या दर्शकांनाही वाटतंय. म्हणून एक राहून मनातला प्रश्न मी तुम्हाला विचारतो. आपण दुबईत देखील होतात, आपला दुबईतही व्यवसाय आहे आजही. दुबई आणि कोकण ह्याच्यामध्ये तुम्हाला नेमका काय फरक दिसतो? कोकणात दुबईच्या तुलनेनं अजून काय डेव्हलपमेंट झाली पाहिजे? कोकण दुबईच्या तुलनेत विकसित झाला पाहिजे? तुमचं काय म्हणणं आहे? अगदी शेवटचा प्रश्न.
बघा, दुबई आज डेझर्ट असून पंचेचाळीस वर्षामध्ये त्यांनी एवढी चांगली सुधारणा केली. त्यांचे रस्ते चांगले आहेत, त्यांचं ॲडमिन लय स्ट्रॉंग आहे. तुम्ही कुठलाही व्यवसाय खोलायला गेला तुम्हाला आठ दहा दिवसामध्ये सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर करून कामाला लोक चालू होतात.
इथं पण सेम व्हायला पाहिजे. आणि गल्फपेक्षा आपलं कोकण भरपूर सुंदर आहे. आणि कॅलिफोर्नियापेक्षा लोक म्हणतात की कोकणाचं कॅलिफोर्निया करूया. मी स्वतः कॅलिफोर्नियाला फिरतो, मी स्वतः अमेरिकाला जातो, त्याच्यापेक्षा सुंदर आहे. तुम्ही कॅलिफोर्नियाला रात्री फिरू नाही शकत, इथं रात्री एक दोन वाजताना फिरा, कोण तुम्हाला हात नाही लावणार. आज एवढे चांगले फॉरेस्ट आहेत आपल्याकडं, एवढे चांगले सुंदर बीच आहे, इतकं सुंदर आहे कोकण की मला वाटतं की एवढं सुंदर कोकण कुठं नसणार. केपटाऊन आणि कोकण, साऊथ आफ्रिकाचं केपटाऊन आहे आणि भारताचं कोकण नंबर वन आहेत. आणि कोकणाला कोणी बीट नाही करणार. अगर आपण चांगले रस्ते बनवले, एअरपोर्ट बनवले, टर्मिनल क्रूज बनवले, तर आपल्याकडं एवढे धंदे वाढतील की आपल्याकडे वेल नाही भेटणार. बाहेरचे लेबर आणायला लागतील आम्हाला. आणि येत्या पाच वर्षामध्ये मी निवडून आल्यानंतर तुम्हाला दाखवतो की बिझनेस कसा असतो, बिझनेस कसा करायचा. घोषणा नाही करणार, जे मी बोलतो ते मी करून दाखवतो आणि ब- करून दाखवणार मी तुम्हाला.
शकीलजी, खरं तर प्रचाराच्या बिझी शेड्यूलमध्ये आपण आहात आणि या बिझी शेड्यूलमधनं आपण जो काही वेळ दिलात, सर्वांशी बोललात kokanshahiच्या माध्यमातून, kokanshahi म्हणून निश्चित मी आपल्याला धन्यवाद देईन. आपली जी काही एकूणच विचार करण्याची पद्धत आहे ना शकीलजी, ही निश्चितच सर्वसामान्य कोकणी माणसाला अभिप्रेत आहे, प्रेरित होणारी आहे. हे संपूर्ण कोकण फिरत असताना आम्ही सुद्धा अनुभवलंय, निरीक्षणातनं हे सुद्धा मी या ठिकाणी अधोरेखित करतो. एकूणच आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आपल्याला आपल्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देखील देतो. आपण मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.